भारतीय राज्यघटनेनुसार लोकशाही शासन पद्धती अंमलात आल्यापासून देशाचे मालक हे सामान्य लोक झालेले आहेत. म्हणून लोकांकडून निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे लोककल्याणासाठी कार्य करीत असतात. जेव्हा प्रशासन लोकहितासाठी कार्य करीत नसेल तर लोकांनी निवडून दिलेले शासन हे प्रशासनावर नियंत्रण नियमन करून लोकहिताचे, लोककल्याणाचे कार्य करण्यास भाग पाडतात. शेवटी शासन असो किंवा प्रशासन, या लोकशाही राज्यामध्ये शासनातील लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक असतात आणि प्रशासनात कार्य करणारे अधिकारी कर्मचारी हे जनतेचे नोकर असतात. आणि जेव्हा सेवक आणि नोकर जनतेची कामं करीत नसतात तेव्हा तर न्यायिक भूमिका म्हणून लोकशाही देशामध्ये स्वतंत्र न्यायव्यवस्था असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून भारतीय लोकांना प्रौढ मतदानाचा जो हक्क दिला आहे त्या एका मतदानाच्या शक्तीने नवीन सरकार निर्माण करण्याची आणि सरकार पाडण्याची ताकद दिलेली आहे. म्हणूनच 5 वर्षांनी सार्वत्रिक निवडणुका होत असतात आणि आपण निवडून दिलेले सरकार जर मागील 5 वर्षात लोककल्याणाचे कामं करीत नसतील, लोकांच्या समस्या सोडवल्या जात नसतील तर 5 वर्षानंतर सरकार बदलण्याची आणि लोकांना योग्य वाटतील ते लोकप्रतिनिधी आणि सरकार निवडण्याची निर्णय क्षमता, सरकार निवडण्याचा पर्याय मताच्या हक्काने लोकांना बहाल केलेला आहे. परंतु सार्वत्रिक निवडणुकामध्ये लोकांनी केलेले मतदान योग्य त्या व्यक्तीला जात नसेल, मतांची चोरी करून चोर लुटारूंचे सरकार येत असेल तर मग ही गंभीर गोष्ट असून लोकशाही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि लोकांच्या हातून या देशाची मालकी जाऊन हुकुमशाहीचा उदय होऊन लोकांच्या मानगुटीवर क्रूर राक्षसांचा थैथाट सुरू होईल. सध्याची परिस्थिती पाहता Raj Thackeray यांनी आपल्या मतांची चोरी कशी होऊ शकते हे प्रात्यक्षिक थेट स्टेजवर दाखवले आहे, ते पाहूयात.
तर आपण इकडे आता वोटिंग चालू करू आणि जे आपण वोट करणार त्याची पावती आपण इकडे बघणार आणि मग आपण कन्फर्मेशन करणार का आपल्याला ती पावती दिसली आणि त्यानंतर मग आपण सगळं चेक करणार का पुढे काय होतं. तर मी इकडे सगळे बघू शकता की मी केळ्याला मत दिलं आणि सगळ्यांनी केळ्याची पावती दिसतंय का कन्फर्म करा. मग आपल्याला केळ्याची पावती दिसली म्हणजे पहिला वोटर आला आणि त्याने केळ्याला मत दिलं आणि त्याला केळ्याची पावती दिसली. आता तो समाधानी झाला आणि तिकडून गेला. त्यानंतर दुसरा वोटर येतो, तो पण केळ्याला मत देतो, असा होतो. आता परत समजा मी केळ्याला मत दिलं तर आपण बघू इकडे आपल्याला काय दिसतं, परत केळ्याची पावती दिसली. या प्रकारे दोन वोटर आले, दोघांनी केळ्याला मत दिलं आणि केळ्याची पावती पण बघितली. आता ते समाधानी होऊन गेले. त्यानंतर आपण काय करतो, आपण एक मत कलिंगडला देतो. आता कलिंगडला मत दिलं, आपण परत कलिंगडची पावती कन्फर्म करू, आपल्याला कलिंगडची पण पावती दिसली. या प्रकारे तीन वोटर आले, दोन केळ्याचे आणि एक कलिंगडचा. त्यानंतर चौथा वोटर येतो आणि चौथा वोटरनी पण कलिंगडला मत दिलं. अशा प्रकारे दोन वोटर केळ्याचे आणि दोन वोटर कलिंगडचे. आता चार वोट झालेत. आपण तिसरा कॅन्डिडेट जो आहे सफरचंद, त्याला आपण एक मत त्याला पण देऊ. मग आपण सफरचंदला पण मत दिलं. आता सफरचंदची पण पावती बघा. असे पाच वोटर आले.
सगळ्यांनी आपला वोट केला, 2 केळ्याचं, 2 कलिंगडचा आणि 1 सफरचंदचा. याप्रमाणे वोटिंग झाली. आता समजा इलेक्शन संपलाय, आज इलेक्शन होता, इलेक्शन संपलं. 3 दिवसानंतर आपण इलेक्शनचा निकाल बघू. पहिले आपण जो इलेक्शनचा निकाल बघणार तो इलेक्ट्रॉनिक वोट असेल. तर इलेक्ट्रॉनिक वोट म्हणजे जे आपल्याला दिसत नाही आणि त्याची काउंटिंग काय दाखवते बघा. निकाल असा येतोय का 3 वोट जे आहे ते सफरचंदाला भेटले आहेत, 1 वोट जे आहे ते केळ्याला भेटलंय आणि 1 वोट जे आहे ते कलिंगडला भेटलंय. पण आपण काय वोट केला होतं हे आपल्याला माहिती आहे. 1 वोट आपण केला होता सफरचंदला आणि 2-2 केले होते केळे आणि कलिंगडला, आणि आपण त्याची पावती पण बघितली होती. तर आपण आता बघू की याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय. आपण हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे एकच उपाय आहे. भरपूर आमदारांनी हे केलं पण होतं का बाबा आम्ही पैसे भरू आणि व्हीव्हीपॅटची मोजणी करू. व्हीव्हीपॅटची पावती जर 100% मोजणी केली तर चोरी पकडली जाणार असे बोलणारे बोलतात पण. तर आपण इकडे काय करू, ते याला उघडू आणि चेक करू. पहिले आपण बघितलं होतं की याच्यामध्ये कुठलीच पावती नव्हती, तर एक एक करून उघडणार. पहिला हा हे आपण हे बघू शकता, दुसरा हे बघा, हे केळा, हे कलिंगड, परत बघा हे परत सफरचंद. या प्रकारे सफरचंदचे 2 मत झाले, आपण एकच दिले होते. आणि इलेक्ट्रॉनिक वोटच्या बरोबर जर याची आपण मॅचिंग केली तर 100% मॅचिंग झाली. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिपचे वोट हे 100% मॅचिंग करून आपला हा प्रोग्राम हा आपल्याला वोट चोरी करून देऊ शकतो. आता हा प्रोग्राम जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर प्रॉब्लेम आहे, नाहीतर मग आम्ही हे तुम्हाला खेळ दाखवतोय. तर पुढे काय समजायचं आहे ते आपण समजू शकता. आता ही चोरी आपण बघितली, या चोरीला हॅकिंग नाही म्हणत, या चोरीला प्रोग्राम टाकून चोरी म्हणतात. जे आपण ऐकलंय त्या हॅकिंग नाही आहे, हे हॅकिंग शिवाय कशी चोरी होऊ शकते ते आपण याच्यामध्ये बघितलं. तर ही जी चोरी झाली त्याला समजण्यासाठी आपल्याला थोडासा हे व्हीव्हीपॅटचा माहिती पाहिजे. हे या व्हीव्हीपॅटमध्ये 2017च्या जवळ असा काळा काच लावला गेला होता. अगोदर जो व्हीव्हीपॅट होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता हे काळा काच लावल्यानंतर काय घोळ होऊ शकतो हे आपण समजण्याचा प्रयत्न करू. आता मी या काळा काच काढलाय, काळा काच काढून बाहेर ठेवलाय आणि परत तीच वोटिंग आपण करत बघू. परत मी तशीच वोटिंग करतोय आणि आपण बघू शकता का केळ्याची पावती आली, लाईट पेटली, आपल्याला व्यवस्थित केळ्याची पावती दिसते. जेव्हापर्यंत लाईट आहे ती पावती दिसणार आणि जर हा काळा काच काढला, काळा काच इकडे ठेवला तर आपल्याला काहीच नाही ऐकणार. जे दिसणार आहे ते तेव्हाच दिसणार जेव्हा पहिल्यासारखा व्हीव्हीपॅट असेल. पहिलाचा व्हीव्हीपॅट जो होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता काळा काच लावल्यानंतर वोट झाल्यावर पहिला वोट जेव्हा वोट करणार त्याला त्याची पावती दिसणार फक्त लाईट पेटल्यावर. तर ही लाईट जी आहे ती 8 सेकंदासाठी पेटते आणि 8 सेकंदामध्ये आपल्याला ती पावती दिसते. पण ती पावती जर त्याचा वोट चोरी करायचा असेल तर ही पावती हा प्रोग्राम अडकून ठेवणार, त्याला खाली पाडणार नाही. आणि दुसरा वोटर जो येणार वोट करायला त्याला ही पावती दिसणार नाही. तर काळ्या काचच्या मागे अशी पावती अडकलेली आहे हे दुसरा वोटरला माहीत नाही पडणार. तो येतो, तो पण केळ्याला वोट देतो आणि आपल्याला इकडे काय दिसतं, दुसऱ्या वोटरसाठी परत इकडे लाईट पेटवली जाईल आणि त्याला पहिल्याची पावती दिसेल. आणि अंधारात काय होतंय बघा, अंधारात काय होत आहे का त्यांनी सफरचंद मारला. मग हा जो कॉम्बिनेशन आहे चोरीचा, त्या कॉम्बिनेशनसाठी हा काळा काच पाहिजे. लाईटची अवधी पहिले 15 सेकंड होती, त्याला 2017च्या वेळी कधीतरी 8 सेकंड केली गेली आणि हा काळा काच लावला. आणि त्या 8 सेकंडमध्ये तुम्हाला जी पावती दिसते ती पहिल्याची पावती आहे, तुमच्या अगोदरची वोटरची पावती आहे का तुमची पावती आहे ते माहीत नाही पडणार जर या काळा काचचा उपयोग केला गेला आणि जर असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे EVM मशीनमध्ये, तर आमच्या मशीनमध्ये असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे. आता आपण हे परत एकदा करून बघू. मी आता इकडे कलिंगडला मत देतोय. सगळ्यांनी पावती बघा, कलिंगडची पावती आपल्याला दिसली, लाईट पेटली. जेव्हापर्यंत लाईट पेटत आहे तेव्हापर्यंत दिसणार. एकदा लाईट बंद झाली का आपल्याला काय पावती दिसणार नाही. पण इकडे बघा, प्रोग्रामला मत चोरी करायचं आहे म्हणून त्यांनी काय केलंय, पावती अडकून ठेवली आहे. आता इकडे अडकलेली ही पावती जी आहे ते काळा काचच्या मागे दुसरा वोटरला दिसणार नाही. आता दुसरा वोटर येतो आणि समजा त्यांनी कलिंगडला मत केलं. आता कलिंगडला मत केल्यावर काय दिसतंय, त्याला पहिल्याची पावती दिसते, काळा काचच्या मागे व्यवस्थित पावती दिसेल. अंधार झाला, एकदा अंधार झाल्यावर बघा तो काय करतो. तर हा काळा काच जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम वोट चोरी करणार आणि हा जो काळा काच आहे ती चोरी लपवणार. पहिल्याची जी मशीन होती त्याच्यामध्ये हा काळा काच न होता आणि त्याला वापरलं गेलं होता. आता आपण जर पाहिजे तर याला मॅचिंग करून बघू शकतो. हे बघा, परत मॅचिंग झाली. दोन आपल्याला सफरचंद भेटले, एक केळा भेटला, एक कलिंगड भेटला आणि एक एक वोट जे आहे तो केळ्याचा आणि कलिंगडचा चोरी होऊन सफरचंदला गेला. आपण 4 वोट केले होते. तर याप्रमाणे हा काळा काच जो आहे तो चोरी लपवू शकतो आणि जर चोरीचा प्रोग्राम आहे तर तो चोरी करू शकतो. आता हा चोरीचा प्रोग्राम मी या मशीनमध्ये टाकलाय. इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये हा प्रोग्राम आहे नाही आहे मला माहीत नाही, सगळ्यांनी आपला गेस करू शकता. तर हा एक प्रकारची चोरी झाली. त्यानंतर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आपल्याला काळे काचचे पुरावे आहे का नाही हे समजायचं आहे तर आपण हे बघू शकता. हे जून 2017 च्या अगोदर या बाजूचा आपण बघू शकता हा जो काच आहे तो ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये 15 सेकंडसाठी लाईट नाही पेटली जरी किंवा 8 सेकंड जरी लाईट नाही पेटली तर पावती येताना, थांबताना, पडताना सगळं व्यवस्थित दिसणार. पण हा काच जो आहे त्या काचाच्या मागे जेव्हा लाईट असेल तेव्हाच दिसणार आणि लाईट किती पेटायची, किती वेळ पेटायची आहे, पेटवायची आहे ते डिपेंड करणार प्रोग्रामवर. मग प्रोग्राम जर याला 8 सेकंडसाठी पेटवणार तर मग या प्रकारे चोरी होऊ शकते. तर आता आपण अजून जे थोडेसे पटापट पुरावे बघून घेऊ.
तर हे एक व्हिडिओ आहे, ओरिजिनल EVM मशीनमध्ये वोटिंग झाली होती. आता आपण बघा, हे आपल्याला इकडे झालं, हे बटन दाबली, इकडे पावती येताना, थांबताना, पडताना काहीच नाही दिसते, फक्त लाईट पेटली. आता ही या माणसाच्या वोटची पावती आहे का याच्या अगोदर कोणी वोट देऊन गेलाय ते माहीत नाही पडणार. मग आपल्याला व्यवस्थित हे 7-8 सेकंडमध्ये कळतं. हा आता हे सोलापूर विधानसभामध्ये उघड पडलेली एक VVPAT machine होती. तर वरती आपण बघू शकता एक पारदर्शक काच आहे, दोन काच असतात, एक पारदर्शक काच आणि खाली आपल्याला काळा काच दिसतंय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा काळा काच आहे. जर त्याच्यामध्ये हा प्रोग्राम पण आहे तर काय होऊ शकतो आपण समजू शकता. त्यानंतर आपण इकडे बघू शकता की हे 2024 लोकसभाच्या अगोदर अशी EVM machine मणिपूरमध्ये फोडली गेली होती. तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय का हा जो VVPATचा भाग आहे त्याच्यामध्ये काळा काच स्पष्ट दिसतोय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये जो VVPAT आहे त्याच्यामध्ये हा काळा काच आहे.
हे असंच जर का घडत असेल तर आपण लोकशाहीत राहत आहोत की हुकुमशाहीत, हा गंभीर प्रश्न आहे. या देशावर लोकांची मालकी आहे की भांडवलदारांची? खरंच मागील काही निवडणुकांमधून जी सरकार निवडून आलेली आहेत ती आपण निवडून दिलेली आहेत की व्हाईट कॉलर चोरांनी चोरी करून भांडवलधार्जिणे हुकुमशाही सरकार आहेत? हा प्रश्न लोकांचे जिने हराम करणार आहे. वर्तमान परिस्थितीमध्ये सत्तेच्या विरोधातील पक्ष आणि संघटना तसेच सामान्य मतदार म्हणतात की आता बाद झाले EVMचे लाट, EVM आता दौड झाली आहे, EVM मध्ये मतचोरी होत आहे, घोटाळा होत आहे आणि घोटाळेबाज सरकार येत आहे. त्यामुळे आता सगळ्या मतदान प्रक्रिया या बॅलेट पेपरवर व्हायलाच हव्यात अशी सामान्य माणसांची आणि विरोधी पक्षांची मागणी आहे. परंतु सत्ताधारी आणि election commission म्हणतंय की EVM मध्ये घोटाळा होत नाही, मतदान प्रक्रिया EVM मशीनद्वारेच पार पडेल. या डिजिटल युगात एका सेकंदात आपल्या बँक अकाउंटमधील पैसे इकडचे तिकडे जातात, बँक अकाउंटमधील पैसे चोरी होतात, मोबाईल तसेच PC मधील डेटा चोरी होतो, मग EVM मधील मतांची चोरी होत नाही हे असं कसं म्हणू शकतो? Raj Thackeray यांनी तर स्टेजवर डेमोज करून हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. होऊ द्या ना मग दूध का दूध पाणी का पाणी. बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवायला सरकार का घाबरतंय? बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया अंमलबजावणी करायला इलेक्शन कमिशनला काय प्रॉब्लेम आहे? खरं म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. तरीही सरकार आणि election commission जर का EVM मशीनवरच इलेक्शन घेण्याचा हट्ट करीत असेल तर एक सोपा उपाय सांगू. सरकार आणि इलेक्शन कमिशनचा EVM मशीनवर मतदान करण्याचा हट्ट देखील पूर्ण होईल आणि विरोधक आणि सामान्य लोकांचा बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घ्यायची इच्छा देखील पूर्ण होईल. मतांची चोरी होऊ नये म्हणून एक साधा, सरळ आणि सोपा मार्ग आहे. त्याची निवडणूक आयोगाने अंमलबजावणी केली तर मतांची चोरी होणार नाही आणि लोकांनी केलेले मतदान त्याच उमेदवाराला गेले की नाही याची खात्री पटेल. काय करावं लागेल तर मुद्दा सोपा आहे. भले तुम्ही मतदान प्रक्रिया EVM मशीनवरच घ्या, बटन दाबून EVM मशीनवर क्लिक झालेल्या मतदानाची जी पावती VVPAT मध्ये दिसते ती मतदाराच्या हातात द्या. बाजूला एक पारदर्शक बॉक्स ठेवलेला असावा, जो उमेदवाराच्या तिथे उपस्थित असलेल्या प्रतिनिधींना मोकळा उघडून दाखवलेला असावा. मतदाराने मतदान करून हातात घेतलेली पावती घडी करून त्या पारदर्शक बॉक्समध्ये टाकू द्या. मतमोजणी करताना एका क्लिकवर EVM चे एकूण मतदान काउंट होईल आणि EVM वरचा काउंट बरोबर आहे की नाही ते चेक करण्यासाठी पारदर्शक बॉक्समध्ये टाकलेल्या मतदानाच्या चिठ्ठ्या मोजा. जर दोन्ही काउंट बरोबर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु दोन्ही काउंटमध्ये जर का विसंगती असेल तर पारदर्शक बॉक्समधील काउंट ग्राह्य धरून अंतिम निकाल जाहीर करावा. विषय एकदम सोपा आहे की नाही? या देशाचे जबाबदार नागरिक म्हणून आपले मत कमेंट करून नक्की कळवा. समाजातील विविध घडामोडी 360 डिग्री जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.